दादा आमचे म्हणजे त्यांचे वडील आमचे जुने मित्र, आमचे मामा गुलाबराव स्वर्गीय डेरे, काय स्वर्गीय गुलाबराव डेरे यांचे हे साडूची मुलं, त्याच्यामुळं आमचे नातेवाईक संबंध पण पूर्वीचे आहेत. काय प्रवीण माझ्या मेवणाच लागतो, ते मामा लागतात. आणि दादांचं काम जरी ते अपक्ष म्हणून नंतर मनसेत जाऊन जरी त्यांनी काम केलं तरी ते आपला माणूस म्हणून या तालुक्यात सर्व लोकांना परिचय येते. आणि आत्ता ह्या घडीला, ह्या क्षणाला त्यांचं फार मोठं काम, छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्वात उंच पुतळा ते हातात घेतलेले स्मारकाचं काम, तर ते पूर्णच करता येईल याबद्दल आमच्या मनात दुमत नाही. फक्त दादांचा आत्ताचा परिस्थिती अशी की दादांकडं कोणताही पक्ष जरी नसला आणि ते जर स्वतःहून गेली अनेक 15 वर्ष काम त्यांचं चाललेलं आहे. पहिले स्वाभिमानातून याचं केलं, नंतर लग्न कार्य केले अनेक लोकांची आणि सर्वांच्या सुखदुःखात ते नेहमी तत्परतेने आठवणीनं त्या ठिकाणी जाऊन त्यांना म्हणजे सांत्वन करायचं असू, वाढदिवस असू, आनंदाचे क्षण असू, लग्नकार्य असू, तर प्रत्येक ठिकाणी जाऊन ते त्यांचे त्यांना भेट देतात, त्यांची चर्चा करतात, त्यांचे काय प्रश्न असतील तर ते समजून घेतात आणि त्यांच्या त्या प्रश्नाविषयी काय जर होत असेल काम तर त्वरित त्याच्यावर काहीतरी निर्णय घेऊन पुढं काम मार्गी लावतात.
हवा कोणाची, आमदार कोण हवा?
हवा अशी आहे आजच्या परिस्थितीत की सत्यशील दादा एक उभे आहे, इच्छुक आहे, अतुल बेनके इच्छुक आहे, त्याच्यानंतर माऊली खंडागळे ताई आहे. असे चार उमेदवार आज तरी ह्या मितीला फार मोठे इच्छुक आहे. त्यातल्या त्यात कोणाला कोणत्या पक्षातून तिकीट मिळतं त्याच्यावर अवलंबून आहे.
बारी कोणाची लागेल?
बारी दादाची लागू शकते, नाही असं नाही. फक्त दादांना पक्ष जरी नाही मिळाला तरी ते मोठ्या ताकदीने ते उभे आहेत, उभे राहणार आहे. आणि यांच्या जर तिघा चौघांच्या लढतीत जर झालं तर दादाचा 100% विजय आहे.
अपक्ष का पक्ष?
अपक्ष. पक्ष जर मिळाला तर चांगलंच आहे, नाही मिळाला तरी अपक्ष.